या महाराष्ट्रानं आपल्याला आतापर्यंत काय काय दिलं? संतांच्या वाणीनं, मराठी भाषेच्या शिकवणीनं आणि या ज्ञानगंगेनं दिलेल्या विचारसरणीतून उमगलेले आपण सर्वजण, आपल्या सर्वांना शिकवलेले या सर्व गोष्टी या महाराष्ट्रानं आपल्याला दिल्या. या देशाला दिशा देण्याचं काम या राज्यानं दिलं. तसंच या राज्यानं अनेक महायुग युगपुरुष असे दिले आणि या सर्वांचा एक सांघिक विचार घेऊन पुढे जाण्याची क्षमता असणारा एक मराठी माणूस म्हणजे शरदचंद्र गोविंदराव पवार. यांनी फक्त महाराष्ट्राचीच नाही, मराठी माणसाचीच नाही, तर प्रत्येक गोष्टीची सांगड घालून समाजकारण, अर्थकारण, राजकारण, कृषी, क्रीडा या सर्व क्षेत्रामध्ये एक सांघिक विचार करून या महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम केलं. महाराष्ट्राचं एक प्रतिनिधित्व मराठी माणूस पुन्हा एकदा काय करू शकतो हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर कोणी सांगितलं असेल तर ते शरदचंद्र गोविंदराव पवारांनी सांगितलं. आणि पुन्हा एकदा मराठी माणसाची छाती उरानं भरून आली आणि पुन्हा एकदा आपण सांगू शकलो, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. BARAMATI सारख्या एका साध्या गावामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी एका वटवृक्षाची बीज रोवली. गोविंदराव पवार निरा निरा सहकारी कॅनलच्या क्षेत्रामध्ये असणारं छोटंसं प्रस्थ, माता शारदाबाई पवार ज्या की एका पुण्याच्या भागामध्ये एक राजकीय प्रस्थ होत्या. या लहानपणापासून राजकारणाचं बाळकडू मिळा मिळालेलं असणाऱ्या शरद पवारांनी कधीही धर्मनिरपेक्ष धर्माचं राजकारण केलं नाही. आजची राजकीय परिस्थिती बघता लोकशाहीची मूल्ये पायाखाली तुडवून सत्तेसाठी हपापलेले राजकारणी आपण बघतो, पण एकदाही कुठल्याही प्रकारच्या लोकशाहीच्या मूल्यांना धक्का न लावता सत्तेला सत्तेपर्यंत पोहोचलेले एकमेव इतिहासातील अभूतपूर्व व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे आज आपण बघतो. विकास करताना विकासाची दूरदृष्टी ही पुढच्या दोन दशकांच्या विचाराची असावी, हा विचार सर्वप्रथम मांडणारे या देशाचे नेते आदरणीय शरद पवार होते. शेतकऱ्यांसाठी असणारी एकाहत्तर हजार कोटींची कर्जमाफी हा दोन हजार आठ साली घेतलेला ऐतिहासिक निर्णय ना भूतो ना भविष्यती असा ठरला. शेतकऱ्याच्या दारामध्ये आलेली विकासाची विकासाची गंगा त्याच्या डोळ्यामधील अश्रू पुसून एक हक्काची भाकर त्याला खायला मिळाली, हे फक्त शरद पवारांच्यामुळे शक्य झालं. किल्लारीचा भूकंप झाला तेव्हा रात्री झोपेतून दचकून उठून हा माणूस कोयनेला फोन करतो आणि विचारतो काही झालं का? तिथलं नाही समजल्यावर समजतं लातूरमध्ये किल्लारी सारख्या गावामध्ये घरं पत्त्यासारखी कोसळली, लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अवघ्या एका रात्रीमध्ये मुंबई ते किल्लारी प्रवास करून सर्व अधिकाऱ्यांच्या आधी किल्लारीमध्ये पोहोचलेला, चिखलामध्ये पाय तुडवत आणि तिथे झगडत लोकांसाठी कष्ट करणारा, अवघ्या पंधरा दिवसांमध्ये किल्लारी सारख्या लोकांमध्ये मनोबल वाढवून पुन्हा एकदा माणसामध्ये उमेद येऊ शकते, पुन्हा एकदा माणूस मोठ्या चिकाटीने निर्माण होऊ शकतो, पुन्हा एकदा माणसाची जडणघडण तितक्या ताकदीने होऊ शकते, हे कोणी सांगितलं? या साहेबांनी सांगितलं. विचारशक्ती किती प्रभावी असते, एखाद्या माणसाचं कर्तृत्व किती मोठं असतं. आज हा माणूस आपल्या समोर आल्यानंतर आपल्यामध्ये एक ऊर्जा येते. वयाच्या पंच्याऐंशी वर्षामध्ये पैलवानीसारखा तरतरीपणा, तीच चाल, तीच बोल आणि तो तेच तेज आपल्या सर्वांच्या समोर आज कोणामुळे उभं राहिलं तर पवार साहेबांच्या मुळे उभं राहिलं.
आजही आपण विद्यार्थी दशेमध्ये असताना खूप कंटाळा करतो, कॉलेजला जायचं असतं, प्रॅक्टिकल्स असतात, अनेक गोष्टी असतात, त्याला आपण टाळाटाळ करतो. पण आजही चोवीस तास अहोरात्र स्वतःसाठी नाही तर लोकांसाठी, लोकांच्या विकासासाठी झटणारा एक युगपुरुष आपण म्हणू शकतो आदरणीय पवार साहेब आहेत. साहेबांच्या कारकिर्दीमध्ये I C C सारखा आंतरराष्ट्रीय क्रिकेट बोर्डाचा अध्यक्ष अध्यक्षपद भूषवणारे पहिले भारतीय ते ठरले आणि त्यांच्या माध्यमातून या क्रीडा क्षेत्रामध्ये खूप मोठी क्रांती घडली. I P L सारखा एक खूप मोठा मेगा स्पोर्ट्स त्यांच्या माध्यमातून सुरू झाला. तसेच मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. वसंत दादा शुगर इन्स्टिट्यूट सारख्या माध्यमातून ऊस आणि ऊसा ऊस शेतीविषयीची संशोधन निर्माण केली. विद्या प्रतिष्ठान सारखं ज्ञानपीठ उभा केलं. कॉलेज ॲग्रिकल्चर ट्रस्ट ऑफ BARAMATI च्या माध्यमातून कृषी क्षेत्रामध्ये उन्नत प्रगतीचं साधन निर्माण केलं आणि अशा शिक्षण क्षेत्रामध्ये असणारा कोहिनूर घडवण्याचं काम त्यांनी केलं. माणसाला नेहमी सूर्यासारखं तळपत राहावं, नावाप्रमाणे शरदचंद्र पवारांचं आयुष्य देखील चंद्राच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत गेलेलं आहे. हा चंद्र नेहमी झळकत राहिला, झळकत राहील आणि वयाचे पंच्याऐंशी वर्ष पूर्ण केल्यानंतर तेज तेज हा तेल लावलेला पैलवान का म्हणतात माहितीये का तुम्हाला? एका भयावह रोगाच्याही हाताला हा माणूस लागला नाही, म्हणूनच हा तेल लावलेला पैलवान आहे. या वस्तादानं आर आर आबांसारखी माणसं या मातीमध्ये उभा केली. एका सामान्य घरातील लोकांना राजकारण दाखवून मंत्रालयापर्यंतचा प्रवास शरद पवारांच्या माध्यमातून शक्य झाला. फक्त धर्माचं राजकारण न करता समाजकारण, अर्थकारण सर्व गोष्टींमध्ये पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी, लोकांच्या विकासासाठी विकासाचंच राजकारण त्यांनी केलं. कुठलाही मुद्दा किती मुद्देसूदप्रमाणे किती शांततेत हाताळायचा याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे नामांतरणाचा विषय. मराठवाडा विद्यापीठाचं नामांतरण हा खूप भावनिक विषय होता. एखाद्या समाजाच्या समाज घटकासाठी ते नाव किती महत्वाचं आहे आणि आपल्या सर्वांसाठी किती मोठा अस्मितेचा विषय आहे हा सर्वांना परिचयाचा विषय होता. शरदचंद्र पवारांनी अत्यंत मोलाच्या विचारसरणीतून हा विषय इतका शांततेत हाताळला. सरकार पडण्यापर्यंत मजल गेली असताना विद्यापीठाचं नामांतर करून एक धाडसी निर्णय त्यांनी घेतला. अनेक गोष्टींमध्ये सक्रिय राहून वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी पहिल्यांदा आमदार होऊन अठ्ठावीसाव्या वर्षी वसंतदादा नाईक यांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून कार्यरत झाले आणि वयाच्या अडोतीसाव्या वर्षी राज्याचे मुख्यमंत्री इथपर्यंत त्यांचा प्रवास पुढे तसाच चालत राहिला. यशवंतराव चव्हाण यांनी दिलेली विचारांची मशाल त्यांनी धगधगत्या वादळातही कधी विझू दिली नाही आणि यशवंतराव चव्हाणांच्या विचारसरणीतनं या महाराष्ट्राला यशवंत असं राजकारणाचं प्रभुत्व आणि नेतृत्व मिळालं. आज मराठी माणसासाठी दिल्ली ही किती महत्वाची आहे. इतिहासामध्ये दिल्ली मराठ्यांना शापित आहे हे कित्येकदा तरी आपण ऐकत आलोय. या दिल्लीवर राज्य करणारा संरक्षण मंत्री असेल, कृषी मंत्री असेल, अशा कित्येक तरी भूमिका पार पाडत साहेबांनी अत्यंत मोलाची कामगिरी आपल्या सर्वांसाठी बजावलेली आहे. तरुणांच्या हाताला रोजगार असेल, मगरपट्टा असेल, पुणे नाशिक पट्ट्यातील उद्योगधंदे असतील, अशा सर्व गोष्टी या साहेबांच्यामुळे शक्य झाल्या.
I T park असतील, आजपर्यंत जी महाराष्ट्राची औद्योगिक क्रांती झाली ती साहेबांच्या दृष्टिकोनातून झाली. सत्ता असो, सत्ता नसो, जे जे नवं ते ते माझ्या महाराष्ट्राला हवं, हा विचार त्यांनी सर्वप्रथम सर्वांच्या समोर मांडला. आजपर्यंत आपण बघत आलेलो आहे की अनेक टीका झाल्या. टीकाकारांचं काम असतं टीका करणं, पण त्याला प्रत्युत्तर न देता त्याला उत्तर आपल्या कामात न द्यावं हे कोणी सांगितलं असेल तर आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं. आयुष्यामध्ये हा चढ उतार येतच असतात, नेहमी काही ना काही होत असतं, पण माणसानं पुन्हा जिद्दीनं, पुन्हा उमेदीनं उभं राहावं आणि चंद्रकलेच्या चंद्राप्रमाणेच नेहमीच पुढे जात जावं याची शिकवण देणारे आदरणीय शरदचंद्र गोविंदराव पवार ही मराठी माणसासाठी एक उमेदीचं एक एक मोटिवेशन ठरले आणि त्यांच्या सर्वांच्या त्यांच्या विचारांच्या माध्यमातून आपण विद्यार्थी सुद्धा एक पुढे जाऊ आणि एक शाश्वत भारत घडवण्याचा विचार करू. त्यांचे विचार अमूल्य आहेत आणि त्या विचारांचा ठेवा आपण जपत राहू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.